मचा मचा करताय का चमचमा करताय?
मन कशाला करता असं जरा घे
मचा मचा करतोय.
अरे बाबा नीट बोल, चमचमाच कसं करेल?
जरा घे असं.
चमचमा करतोय.
मी खाली बसलोय वरण धरा
आता दिवस डोळ्यावर आलाय काय ते?
हा
दिवस जरा डोळ्यावर आलाय वाटतं
भरलंय सगळं.
नाही, खडं कुठं घालतोय ती खाड्यावर आलाय, खाड्यावर.
असं आहे वय. हा हा
हा ए दादा, अरे बाबा ही काय म्हणला पेटी आहे असं?
पिटी पिटी. हा
राजानं आपल्याला बाबा ही जमीन फुकाट दिलेली आहे.
हो बरोबर आहे की.
मग ही काय आहे? ही धन निर्वी आपली राजाला दिली पाहिजे निहून.
आयला थोडं थोडं वाटून घेतलं तर नाही का जमायचं आपल्याला?
काय म्हणला?
थोडं थोडं वाटून घेतलं तर.
याला का रोग आला आता टर का करायला लागलं या?
पाऊस उगाला म्हणून ग काहीतरी.
बरोबर आहे.
अरे बाबा ही काय आपल्याला घेतलं तर काय होईल मला उशी उशी.
योग दादा, दादा म्हणू किंवा सुरत्या म्हणू एकच राहत या.
हा
काय ही जर थोडं थोडं घेतलं तर तुम्हाला आणि तुला आणि मला किंवा माझ्या लेकरा बाळाला जरी नाही फेडलं फेडणं झालं तर नातू पंथाला का होईना फेडावं लागल.
होय की. हा आयला तसं म्हणल्यावर नगड आहे आपल्याला बी.
नको हे आपलं राजाला राजाचं देऊ.
असं करायचं म्हणता का?
हो बळी माझ्या व कुणब्याला विचार केला व मनाला, विचार केला व मनाला, किती घेतली उचलून, किती घेतली उचलून, डुईला वर लावले, हट्टीला तव लावून निघून तय चालले. जाता भारव जाताना राजाच्या तव वाड्याला, बळी माधव कुणबे राजाच्या तव वाड्याला, सकाळच्या व पाऱ्याला तीन मानव उवाईला, लग्न हाडव मारायला परदाची व बोलायला, परदाची व कानावर आवाज तय केला.
त्यांना झोपाय मारली साळ साळ कुठं झोपले? हा साळ आहे ना उघडी.
परदाची न काही व काही बघाव केला.
झोप काय बघते काय
रानव मंडल सवर्णाच्या गादीला. हॅलो,
म्हणून देवा,
आ?
ही पेटाड आहे बरं काय.
काय झालंय पहिल्या सतीवर?
काय झालं?
राजाला नेऊन देऊ मग आता, राजाला नेऊन देऊ मग काय करायचं?
हो काय इकडे टेंभुर्णी आहे, इंदापूर आहे, थोडं थोडं घेऊ ना दोघ जण.
कुठं चाललाय? बसा की पुन्हा उद्या दिवस.
नाही का बाबा, काय मगाच म्हणलं की फेडावं लागेल.
आहे शाळा शाळा आहे का शाळा जागा आहे ना?
अरे बाबा फेडाव तर लागतच.
नाही का बाबा, कोण
होय, मग माझा ते काय माझा बसलाय वरी माझा इथं.
अरे बाबा पहिलं सतीयुगात वरती गेल्यावर फेडावं लागत होत.
होय होय, जम जमतो पटाकडा जमतो लय पटाकडा निवांत.
आता पट्टीला फेडायचं.
ते काय माझा आहे?
आता हे कलियुगात हितच घेतलं की
चालतंय, जावा पटापट.
जा की तुम्ही घेऊन त्याला.
हितच फेडायचं आहे बाबा.
माझा नाही होय.
हो,
माझा बी आहे की.
आता एवढा बदल झाला ह्या कलियुगात.
बालके ही असं नाही तर कोण
बर का दादा,
हो
असले तर खोली
उजव्या हाताने घ्यायचं आणि डाव्या हाताने खेळायचं लगेच.
हा लगेच आहे आता. म्हणून हे आपलं ह्या रास्तरीनं आपल्याला जमीन फुकट दिली, त्याचं धनदिरव्य केलीच त्याला देऊ बर का.
काय हरकत नाही, घेऊन जाऊ आपण गावामध्ये.
म्हणून बाबा त्या राजाच्या वाड्याला ही सोन्याचं पेटार नेले बरोबर.
डोक्यावर घेऊन गेले राजवाड्या. राम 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 राजसरी.
बोलो राम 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 राम.
हे खाली तरी घेऊ लागा जरा, उशीर लय झालं.
तिकडे खाल्लं बसले निवांत.
वज झालं या किती वज
होय होय.
निघते निघ
झालंय? टेकवा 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 कुठे?
प्रधानजी जरा की
धरा हो प्रधानजी धरा.
नाही तरी बरोबर आहे की काय
मला नका सांगू.
पेटी पेटी आहे हो डोक्यावर पेटी या.
का हो
धरा ठेवा खाली.
निघायला
पडायचं समजा आम्ही तर आलो.
राम राम.
राम राम रासरी.
मला तर प्रधानजी म्हणते ते.
ओ प्रधानजी, हो ही आम्हाला चिमणी दिल्या म्हणून काय धन दिलं नव्हतं.
बोला. अहो काय तुम्हाला ज्या दिवशी दिलं त्या दिवशी दिलं ना, त्याचं काय?
चाचा आम्हाला त्याला काय करायचं धनाला?
हा मग ते रास्तरीला सांगावं लागल.
हो सांगाय कुठे गेले रासरी?
ओ रास्तरी,
हा
हो
हॅलो रास्तरी.
फोन लावलाय.
मग पडा गेला
औ
जाऊन मग तिकडे
अहो राजे तुम्हाला सांगतो त्या बळी कुणब्यानं.
काय म्हणता काय केलंय बरं परदाना?
मला जाऊ द्या आता.
अहो काय सांगायचं, ते पेटी घेऊन आले डुईला लावून
का
कंबर ताटा जाऊ द्या,
इथं.
कंबर ताटते का काय होत?
डोईला पेटी लावून आला ती इमानदार आहे, बळी असणारा
बाद झाला.
थांबणार आहे ना उद्या?
कुणब्या.
असं
हा
हा लय दिवसापासून माझी त्याची ओळख आहे.
उद्या थांबणार आहे ना?
तुम्ही जमिनी फुकट दिल्यात म्हणले
हा थांबायची
हा
इमानदारी करणारच की.
थांबते सगळे थांबते.
हो रासरी घ्या तुमची तुम्हाला नका आम्हाला.
म्हणजे
तो थांब, तुम्ही दोघं जावा
असं आहे
तेव्हा का
हा
होय.
दुसरा भाऊ आमचं.
राजा लागला होता बोलाय त्या
जाऊ की मग तिकडं.
हा
सतीयुगाला,
कुठं?
बाबा, ज्या दिवशी धन दिलं त्या दिवशी तुम्हाला जमीन दिली, त्या दिवशी धन सुद्धा दिलेलं आहे
वस्तीवर जाऊन येते काय येतोय वस्तीवर.
माझा वस्तीवर चालली
बरं काय.
परंतु रे
हा
आंघोळ बिंघोळ करून ये सकाळ.
बळी कुणबे लागला बोलाय बाबा.
हा
रासरी आम्हाला
काय सांगायचं म्हणला,
आता कुठं पडताय गडीभर?
माझा
तुम्ही जमीन दिली ही मोठा
माझा आहे बाजूला.
होय,
हा
उपकार केला आमच्यावर.
हो
ही तुमच्या आम्हाला पेटी नको, धनदिरव्या नको, आम्हाला ठेवाय सुद्धा जागा नाही त्याला.
म्हणून राजाने विचार केला, मोरच्या बाजूला घेतली, राजवाड्याला ठेवून शिनाय.
काय सांगायचे बळी कुणब्यानं त्यांना आग्रह केल्यामुळं
हो राजाचा नाईला झाला बरे काय.
नाईलाजामुळं ह्या राजानं काय केलं, त्या राजानं
मला उतरू दे तुम्ही बघा ना.
राजदरबारात पिठी ठेवून घेतली असाईला.
हो मला उतरू तुम्ही बघा.
ठेवून घेतली बाबा त्या पहिल्या सतीयुगाला.
बरं बाद झालं, लय झाला आता, लोह द्या आम्हाला.
दुसऱ्या दिवसाला विचार केला राजाने.
सगळ्यांनी संघ जाऊन ये मग.
तापलेलो आम्ही हिरबळ काम करून.
सगळ्यांनी संघ जाऊन ये.
अन राजा बघा जवान, राजा बघा जवान,
हा
राजाला या विचाराया विचाराया करोना. सोन्याचा या पेटार, सोन्याचा या पेटार, सोन्याचा या पेटार देवाऱ्याला लावलं. देवाच्या या खोलीला, देवाच्या या खोलीला, ए ढवऱ्याच्या कोण्याला, ढवऱ्याच्या कोण्याला देऊन या दिलया व दिलया, देऊन या दिलया. राजा बघा जीवना व जीवाला चिंता मोठी पडली. नारायण राजाच्या व राजाच्या पुराईत राजाच्या चिंता मोठी पडली, चिंता मोठी पडली. उघडून बघायचं, उघडून बघायचं, काही बघा केल्यानं कुलूप या उघडाना. हे काही बघा केल्यानं कुलूप या उघडाना. हे सुमरान मांडल सुवर्णाच्या गादीला.
म्हणून बाबा राजानं ते पेटाला ठेवून घेतलं असायला.
काय घुसघुस लावली हो तुम्ही?
लाविला झाला ह्या बळी कुणब्याला आग्रह केल्यामुळे
देवाच्या कोणाला तर पेटा नेऊन ठेवला असायला.
इकडे उभा राहा, तुमचा व्हिडिओ काढतो. चाललं ना
देवाऱ्याच्या खोलीला ठेवल्या बराबर दादा दुसऱ्या दिवसाला चिंता लागली होती ह्या नारायण राजाला.
नारायण राजाला चिंता लागली म्हणजे हे पेटा खोललं पाहिजे बरं काय.
जनाबा, उभा राहा, व्हिडिओ काढतो, थांबा. आला घ्या, आला घ्या.
तर उघडून बघितलं पाहिजे, ह्याला चावी लावली पाहिजे, कुलूप उघडलं पाहिजे.
राजाने विचार राजाने विचार केला, पेटा नेला आपल्या तिथं सभेमध्ये बरं
उघडल्याशिवाय कसं दिसेल?
पण महाराज सुरत्या तुम्हाला सांगायची कारण एवढी,
काय.
काय सांगायचे असणारा शाहिरा
हो
ही कुलूप कुणी तुम्ही आम्ही लावलं नव्हतं, ती भोळे देवानं कुलूप लावलेलं होतं.
हो,
भोळ्या संपाने
दोन दोन
हो
अशी करणी त्या भोळ्या देवाची असायला पहिल्या सत्ययुगाला द्यावा.
म्हणून दादा कसं कुलूप उघडायचं म्हणून
विचार पडला होता त्या टायमाला ना पहिल्या सत्ययुगाला.
गाऊ बघा गावाचा व गाऊ बघा गावाच, ए गाऊ बघा गावाच सादर केलं जंबान.
काय राहिले?
सोनार केलं जमाव पहिल्या सतयुगाला. ए सोनार केलं जमाव पहिल्या सतयुगाला. बघा गावाने सोनाराई यावा. एवढी खोलावा इनाम देऊना देवावा. ए पिटी एवढी उघडावा इनाम आपला द्यावा. गाऊ बघा गावात, गाऊ बघा गावात, गाऊ बघा गावात, गावात सोनार या आल्यात. दुराईत राजाच्या, दुराईत राजाच्या, दुराईत राजाच्या वाड्याला या आल्यात. सकाळच्या पाऱ्याला, सकाळच्या पाऱ्याला हरिचंद्र वाऱ्याला, हरिचंद्र वाऱ्याला हे सुमरान मांडल सुमरणाच्या गादीला. म्हणून बाबा पहिल्या सती युगाला
येळ्याच्या वस्तीला न देव देव लागला होयाला.
येळ्याच्या वस्तीला आनंदी आनंद असाच होणार आहे बाबा.
मनुष्यने या या येळ्याच्या वस्तीला
हो.
कंच वाजत गाजता, वाजत गाजत देव देव देवाचा वाजत, वाजत गाजत देव देव देवाचा गाजता.
हे फोडतो का काय इतका जोरात वाजवलं?
ए फुटू द्या तुम्हाला काय करायचं?
हा नाडी या गावाला
होय.
आवला सुभाषराव या नावाचा या नावाचा शाहीर धनगरी गाण्याचा. एवढं निघून आल्या
भले भले शाही
वस्तीला वळच गायन करण्याला लक्ष द्यावं वळीला, वळच गाण्याला लक्ष द्यावं वळीला.
भले भले सुभाषशाही.
जमाव झाल्या नारायण राजाच्या वाड्याला, जमाव झाल्या नारायण राजाच्या वाड्याला. ए कुलूप काढण्याला, एवढा कुलूप काढण्याला, कुलूप काढण्याला, कुलूप काढण्याला. भोळ्या माझ्या या देवानं
भले भले.
करणी केली या देवानं, रूप त्यानं वदरीला, आंधळ्या सोनाराचा रूप त्यानं वदरीला, म्हणून चालला एवढा कानपूर गावाला. धाव धाव विठ्ठला कसे
सोलापूर जिल्ह्यात,
सोलापूर जिल्ह्यात.
छत्रपती किल्ल्यात सोलापूर जिल्ह्यात जिल्ह्यात सोलापूर जिल्ह्यात तालुका तालुक्याच्या बाजूला तालुक्याच्या बाजूला बाजूला नाड्याच्या गावाला गावाला अरे नाडी शिंगवाडी गावाला, नाडी शिंगवाडी गावाला. अरे देव हाय सेवाला, बाळू मामा साथीला. नदी कडला, नदी कडला. वगवनी राज्याते, वगवनी राज्याते. गायाला गायाला मोरव्या गायाला. सुबस लवटे नावाचा, सुबस लवटे नावाचा, सुबस लवटे नावाचा व बघा जोडीला. महादेव या वाघमोडे, महादेव या वाघमोडे, महादेव या वाघमोडे व त्यांच्या बघा साथीला. ए दुरादेव तांबेवा, दुरादेव तांबेवा, त्यांच्या बघा साथीला व नाना बघा तांबेवा. ए त्यांच्या बघा साथीला रघुनाथ तांबेवा. मागवव्या गायाला गायाला, मागवव्या गायाला. नाना जोडीला व जोडीला दत्त आहे साथीला.
ना जोडीला व जोडीला धंदा आहे साथीला. आमच्या बघा ढोलाला, आमच्या बघा ढोलाला, तुला देव नावाचं वाघमोड्याच्या कोळीचा, वाघमोड्याच्या कोळीचा धुळदेव नावाचा. ए आमचा बघा मिळावा, आमचा बघा हाईवा, ए साधा बघा भोळावा, साधा बघा भोळावा. ए देवाचं या चिंतन चिंतन या करणार, ए देवाजीच चिंतन चिंतन या करणार. जातो आमच्या वाटला व वाटला सोडलेल्या जाग्याला, सुवर्ण मांडला व मांडला सुवर्णाच्या गादीला.
म्हणून शिना देवा पहिल्या सतयुगाला झाल्यानं किरत म्हणले या ठिकाणाला.
काय झाली होती बाबा त्या ठिकाणाला?
भोळ्या देवानं त्या असणारी माया केली आणि आंधळ्या सोनाराचं रूप धारण केलं देवा.
सोनाराला लकुटी गावगाव पाठवल्यानंतर काय सांगायचं, राजा बोलाने दलहाल
सगळ्या नगरीत नारदपूर नगरीत सगळ्या असणारे सोनार सोनार झाले.
गर्दी बसली त्या आणि त्या राजाच्या वाड्याला समधी कितीतरी शाळा भरवायची अशी शाळा भरून गेली.
म्हणून शिना आता कुणाला राजाने सांगितल्यावर निरोप सगळे असणारे मंडळी तिथं हजर झाली.
ज्याला डोळा आहे तर ती पण आली, ज्याला अनुभव आहे ती आंधळी सुद्धा आली तिथं.
होय, आंधळीनं हो त्यांनी स्वांगच घेतलं होतं देवाने.
खराय की
म्हणून शिना भोळ्या देवाने मनाचा विचार केला, म्हणले असणारी करणी असणारी देवाचे म्हणले
तिथं असं पण होत बाबा, ती पेटी उघडायची पाहिजे तेवढं आपलं
मानधन घेऊन जायचं आज ठरलंय त्याप्रमाणे देवा.
राजाचं बोलणं होतं म्हणून दादा काय सांगायचं.
आणि राजा काय बदलणार नव्हता पण.
आता सध्याला तर समजा पोलीस भरती असेल तुमची, समजा मिलिटरी भरती असेल, जर पन्नास पोरं भरायची असतील तर त्या ठिकाणी किती येते ती बरं?
होय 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 की असत्या आणि निदान पाच पन्नास हजार तरी येते की.
पाच पन्नास. खोटे बोलतय मागटलं दोन, हे खोटे बोलतय, खोटे तर नाही बोलायचं व खोट्याला जरी लगेच रिजेक्ट मिळाला तरी शेवट मिळत नाही रिजेक्ट हो, असं असतंय.
त्याने गावात ती कधी अकादमीत गेले का? काय झालंय बर का आबा, याचं काय झालंय, कधी अकादमीत गेलं नाही, कधी नाही, कधी पाहिलं नाही, परीक्षा कधी दिल्या नाही त्या, सारखं शारडा मेंढराच्या मागं असतंय.
हा हा ठेवा का?
होय
तसं जर तुम्ही बोलत असल तर मी सुद्धा शेळ्या मेंढीच्याच मागे आता सध्या.
होय,
आयला त्यांचा बरं का बरोबर चुकीचा, त्यांचा बी चुकीचा.
पण आपला जी निठुबा आहे ही कधी चुकून द्यायचा नाही.
खरं की आबा,
अहो शेळ्या मेंढ्या कुणी राखल्या नाही त्या मला सांगा.
राखले की.
भगवंताने राखले ते, मग त्याच्यापेक्षा आपण काय लय मोठं आहे का?
अहो ते दोन म्हणताय की मग
त्यात काय लय कमी फणा नाही हो.
त्याला ऐकाय कमी येतंय.
कुणाला उद्या जावा कुर्डुवाडीला नाही तर बारशीला मळ काढून या. काढणार आहे ती थोडा औषध सोललं एवढा एवढा गट्ट्या काढून तुम्हाला दाखवते ती, मग लय चांगलं ठळक ऐकू येत.
ते दोन हजार म्हणलं व, ते दोन हजार म्हणलं.
म्हणून सिन्हा देवा पहिल्या सतयुगाला आंधळा सोनाराचं रूप धारण केलं भोळ्या देवानं.
म्हणून जी धडकी होती ती समधी त्या पिठीला आबदली बाबा त्या सती युगाला.
होय, अहो ती नारळात पाणी देवाची करणी कसं कुणाला निघल,
कुणाला सुद्धा नाही निघला, गुडघ्या माना घातल्या बाबा त्या सोनारानं. आला नंबर कुणाचा?
म्हणून सिन्हा तिथं जातीवंत पाहिजेत म्हणून सांगितलं, जातीवंत पाहिजे म्हणून सांगितलं, म्हणून तेव्हा त्या ठिकाणाला काय प्रकार घडायला.
नंबर आला व कुणाचा?
ए
नंबर आला व कुणाचा? आंधळ्या सोनारा रचाव, आंधळ्या सोनारा रचाव. चापशी चापशी उठल, धरून त्याला पिठीवर नेलं या. देवाजी शिव कराने आलं देवाजीच्या मनाला, आलं देवाजीच्या मनाला, तिथे कुणाचे चाले ना. आंधळ्या सोनारा नानेव हात लावला कुलपाला, कुलूप गळून गेलं या, कुलूप निघून पडला. काही तुम्हाला सांगावा बंधू माझ्या व भावाला, बंधू माझ्या व भावाला, माय माझ्या व बहिणीला.
काही लागल दिसायला आत्मा देव पेटीचा. चमकायला लागल, चमकायला लागल, चम चमकाय लागल, चम चमकाय लागल. ए डोळती पायी लागल, डोळती पायी लागल. ए सूर्याला ऊन चंद्राला वळून. ए देव बघा अवतारे, देव बघा अवतारे. ए मुलगी बघा आतया, मुलगी बघा आतया. ए पहिल्या सतयुगाला सुंबरान मांडल.
म्हणून शिने देवा त्या ठिकाणी देवाची जी करणी झाली, त्या असणाऱ्या आंधळ्या सोनाराने काय केलं,
काय सांगायचं, धरून नेला ते आंधळा सोनार त्या ठिकाणाला.
चापसत चापसत देवाने असणारे जवळच्या पेटीच्या बाजूला जाऊन
चांगलं सुद्धा सोनार गेलं, परंतु काय प्रभाव पडला नाही त्या पेटीवरती.
तिथं आबा असं लागतंय, जातीवंत सोनार लागतोय तिथं.
हो बरोबर.
म्हणून देवा असं सांगितलंय, साखरची गोडी जाणे मुंजी मासी, साखरची गोडी जाणे मुंजी मासी, दाव्याच्या वंशात वाकडे, दाव्याच्या वंशात वाकडे, दाव्याच्या वंशात वाकडे, दाव्याच्या वंशात वाकडे.
हा.
पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, दाव्याच्या वंशात वाकडे, दाव्याच्या वंशात वाकडे. कासवाची मेली निमणी वय तुझं, कासवाची मेली निमणी वय तुझी.
आहे तवा कळे. सामान्य संघ आहे तवा कळे, सामान्य संघ आहे तवा कळे. आपण व्हावे तसे, आपण व्हावे तसे तवा कळे. देवा दोन्ही हात म्हणा, आपण व्हावे तसे तवा कळे, आपण
तवा.
होय, होय, होय. म्हणून देवा त्या त्या असणाऱ्या वंशाला जावं लागतं, त्यावेळेस कळत असतं.
त्या दोन मिनिटं धरा हातात, दोन
बरोबर आहे.
येड्या गबाळाचं कितीतरी सोनार येऊन गेलं.
मिनिटं हातात धरा, दोन मिनिटं हातात धरा. थांबव थांबव आणि तसं धरा नुसतं.
साधं म्हणतं माणूस मेंढर म्हणजे काय लय सोपं आहे, नुसतं राखायचं आहे ते.
हां बस.
पण जेव्हा त्याच्यावर जावं
हां आहे
होय की
तेव्हा कळतं की मेंढी किती रान धुंडती या आणि
सर.
होय,
किती वेळा राखावं लागते ती या.
ज्यांनी राखलं त्यालाच माहित राहतंय.
बस बस बस, हेच महत्वाचं.
म्हणून म्हणून शिना पहिल्या सतयुगात सुद्धा ती पेटीच्या जवळच्या बाजूला जाऊन कुलूप काढण्याचा प्रयत्न लय जणांनी केला.
माझ्या महादेवाने रूप घेतलं होतं आंधळ्या सोनाराचं बाबा.
हो,
हात लावल्याबरोबर कुलूप गळून पडला ना आतमध्ये सोन्याचा गोळा.
दे.
सोन्याचा गोळा लागला चमक चमक
एवढी छंदार मुलगी होती आतमध्ये बाबा.
सूर्याला.